नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आत्ताच आपण इतक्यात एक महत्त्वाची अपडेट बघितली, त्याच्या संदर्भात तुम्हाला सांगायचंच आहे. आता ही न्यूज तुम्ही टेलिग्रामला बघितलेली असेल की आपलं महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्या कौशल्य विद्यापीठ जे आहे आपलं पिंपरी चिंचवड या ठिकाणी ज्याचं ज्या ज्याला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे, त्याच्या संदर्भात जर बघितलं विद्यार्थ्यांनो, तीनशे एकोणचाळीस पदांच्या निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. आता मी तुम्हाला परत सांगाल, इथं वेगवेगळ्या टप्प्यात ते काही एकदाच सगळी पदभरती भरली जाणार असं नाहीये. आपण जर याची माहिती जर बघितली, सी एम ओ महाराष्ट्राचं जर हे बघितलं, त्याच्यामध्ये जर बघितलं आपण परिपूर्ण पद कोणते आहे, जाहिरात कशी कशी येऊ शकते या संदर्भात आपण एक योग्य माहिती घेऊया आणि पाच ते सहा मिनिटात काही गोष्टी क्लिअर करूया. तर हा अठरा नोव्हेंबरचा शासनाचा नियम आहे, कदाचित तुम्ही बघितलं असेल, पण ढोबळ मानाने कोणकोणती पदभरती कशी होणार आहे या संदर्भात आपण बघणार आहे. तर बघा, कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता जो काही विभाग आहे त्यांनी ही एकूण तीनशे एकोणचाळीस पदांची वरिष्ठ ग्रंथपाल सहाय्यक एक, नीट बघा आता मी नावं आणि पदं तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील, जसे एक पाच सहा मिनिटांमध्ये तुम्हाला ती महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तुमच्यासाठी डेडिकेटेड तलाठी म्हणा, नगर परिषद म्हणा किंवा आपले ह्या सध्या काही जॉब अपडेट आहे, महाराष्ट्र जल प्राधिकरणची पण जाहिरात आलेली, त्याच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला अपडेट मी कळवणार आहे. तर वरिष्ठ ग्रंथपाल सहाय्यक एक पद आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिक आठ पद आहे, वरिष्ठ लिपिक आठ पद आहे, कनिष्ठ सहाय्यक एक कॅटेगरी, कनिष्ठ सहाय्यक वित्त एक, तंत्र सहाय्यक आठ, प्रयोगशाळा सहाय्यक चोवीस, एकूण एकशे सात पद आहे याच्या अंतर्गत. त्याच्यानंतर जर आपण बघितलं इकडं शिक्षकांच्या ह्याच्यात जर बघितलं तर प्राध्यापक चौतीस आहे, सहयोगी प्राध्यापक साठ आहे, सहाय्यक प्राध्यापक अडतीस आहे, एकशे दोनशे बत्तीस पद आहे. आणि आणखीन जर एक कॅटेगरी जी आहे एकोणचाळीस पदांची मान्यता देण्यात आलेली आहे. तर टप्प्याटप्प्यात हे सगळं सँक्शन केलं जाईल आणि तीनशे एकोणचाळीस पदं पदभरती एम पी एस सी आणि काही सरळ सेवेच्या माध्यमातून भरले जातील. तर त्यामुळे याच्या अपडेटेड नीट बघा, एकूण एकोणचाळीस इथंच होत आहे बरोबर. एकच मिनिट, तर आपण त्याला झूम आउट करूया. वरिष्ठ लेखापाल, हा कुलसचिव, शिक्षकेतर पद इथं आहे तेच म्हटलं, कुलसचिव, कक्षाधिकारी, सहाय्यक कक्षाधिकारी, वरिष्ठ लेखापाल, लेखापाल बारा, म्हणजे ज्यांचं स्टेनोग्राफी झाले ते. तर असे टोटल तीनशे एकोणचाळीस पद येत आहे विद्यार्थ्यांनो. मी पुनश्च एकदा सांगतो, राज्यसेवेची तयारी करायला सुरुवात मागं करू, मागे पुढे बघू नका. आता मी पुनश्च एकदा सांगतोय, खूप महत्त्वाचा भाग आहे. एकूण तीनशे एकोणचाळीस पदांची तयारी विद्यार्थ्यांनो, व्यवस्थितपणे आपल्याला कुठेही कमी पडायचं नाही आहे, व्यवस्थितपणे फोकस करायचं आहे, एक एक बाबीला आपण पूर्णपणे क्लिअर करायचं आहे. आलं लक्षात? प्रॉपर पद्धतीने जर तुम्ही बघितलं, एकूण तीनशे एकोणचाळीस पद आहे आणि त्याच प पद्धतीने जर आपण बघितलं की नगर परिषदेच्या अंतर्गत जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, बरोबर, नगर परिषदेच्या अंतर्गत जर बघितलं, एकच मिनिट पद दाखवून देतो. हा, तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकच्या हे पण देतो मी तुम्हाला. हे तर हे झालेलं तुम्हाला. तर हे जे काही आहे बघा, कर निर्धारण, अ श्रेणी, ब श्रेणी, क श्रेणी याच्यामध्ये, आणि लेखापरीक्षक आणि लेखापालचं जर बघितलं तर बी कॉम, तर हे दोन हजार सव्वीस हे येतं चांगल्या पदभरतीचं वर्ष आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या डेडिकेटेड आपण टेलिग्राम ग्रुप आणि सगळं काही तयार केलेलं आहे. त्या संदर्भात तुम्हाला मी नंबर देऊन ठेवतो, त्र्याऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. त्यावरती तुम्ही मला मेसेज करून माहिती प्राप्त करू शकता. यस बाय Dipak sir हा एक टेलिग्राम ग्रुप डेडिकेटेड मी सुरू केलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही जॉईन करा आणि योग्य योग्य जे काही पद आहे त्याच्या संदर्भात लिंक, नोट्स, सिलेबस, काही ज्या अप्लायच्या लिंक आहे त्या सर्व मी तिथं पोस्ट करत राहील, जेणेकरून तुम्हाला त्याचे अपडेट प्राप्त होतील, ते पण मोफत. ठीक आहे, तर हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे, चांगल्या प्रकारे तयारी करा आणि जोरकसपणे दिशा द्या. तर आता घेतोय रजा. टेक.